मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आपण नेहमीच आपल्या चॅनलवरून खास करून ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक माहिती घेऊन येत असतो. मग त्यामध्ये ग्रामर असो किंवा विविध परीक्षांची माहिती असो किंवा विविध स्कॉलरशिपची माहिती असो. विद्यार्थी मित्रांनो, आजही आपण अशीच एक माहिती घेऊन आलो आहोत, ती म्हणजे BITS PILANI याबद्दलची. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की आपल्यापैकी बरेच जण हे JEE माध्यमातून IIT कॉलेजसाठी प्रवेश मिळवण्याचा प्रयत्न करत असतात. पण कदाचित तुम्ही जर तुमच्या प्रयत्नामुळे म्हणा किंवा परीक्षेतील थोड्याशा अपयशामुळे तुम्ही जर कदाचित IIT ला लागू शकला नाहीत किंवा IIT ला प्रवेश मिळू शकला नाहीत तर तुमच्यासाठी एक सुंदरसं ऑप्शन आहे, जबरदस्त कॉलेज आहे, ते म्हणजे BITS PILANI. विद्यार्थी मित्रांनो, IIT सारखीच त्या बिट्स पिलानीकडून एक टेस्ट घेतली जाते, ॲडमिशन टेस्ट घेतली जाते आणि जे विद्यार्थी 12वी पास झालेले आहेत किंवा जे 12वीला अपियर आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी बिट्सकडून एक ॲडमिशन टेस्ट घेतली जाते. ती ऑल इंडिया लेवलची टेस्ट असते आणि ज्याला आपण BITSAT असं म्हणतो. तर यावर्षी 2025ची BITSAT जी एक्झाम आहे तर ती 18 तारखेपर्यंत आपल्याला ऑनलाईन अर्ज भरता येणार आहेत आणि ऑनलाईन अर्ज भरून तुम्ही तुमचं जे काही प्रवेशासाठीचा जो अर्ज आहे तर ते आवेदनपत्र दाखल करू शकणार आहात. तर BITS PILANI हे काय आहे? तर BITS PILANI म्हणजे Birla Institute of Technology and Science हे पिलानी या राजस्थानातील शहरामध्ये मुख्यालय असलेली एक डीम्ड युनिव्हर्सिटी आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, या विद्यापीठाचे देशभरात आणि बाहेर देशात 5 वेगवेगळे कॅम्पस आहेत. त्यामध्ये मुंबई, गोवा, हैदराबाद, दुबई आणि पिलानी असे 5 ठिकाणी त्यांचे कॅम्पसेस आहेत. मग दिल्ली IIT नंतर स्थापन झालेली जी टेक्नॉलॉजी जे कॉलेज आहे तर ते बिट्स आहे. आणि मग या महाविद्यालयामध्ये आपल्याला प्रवेश मिळवायचा आहे तर ते खर्चिक बाब आहे. 5 ते 20 लाखापर्यंतची तुम्हाला त्याची जी ट्युशन फीस आहे तर ती ट्युशन फीस असते. आणि तुम्ही जर समजा योग्यता धारक असाल तर त्या बिट्स पिलानीकडून तुम्हाला स्कॉलरशिप सुद्धा दिल्या जात असतात. म्हणून जी मुलं IIT ची तयारी करत आहेत त्या मुलांनी नक्कीच या बिट्सच्या ॲडमिशन टेस्टचा विचार करावा. कारण मग ह्याच्यासाठी पात्र विद्यार्थी कोणते असतात की ज्यांना 75% गुण आहेत ते विद्यार्थी ह्या परीक्षेसाठी आवेदनपत्र भरू शकतात. आणि जे PCM किंवा PCB यासाठी तयारी करत आहे किंवा ज्यांचं ग्रुपिंग PCM आहे किंवा PCB आहे तर तेही करू शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, PCM वाले BE किंवा BTech या प्रवेशासाठी अर्ज करू शकतात आणि जे PCB वाले आहेत तर ते त्यांच्यासाठी फार्मसी, B Pharm, त्यानंतर BE, BTech, MTech यासारखे वेगवेगळे कोर्सेस या बिट्स पिलानीकडून चालवले जातात आणि त्यासाठी तुम्ही तुमचा प्रवेश या परीक्षेच्या माध्यमातून करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, जे मुलं 12वीला 75% गुण घेऊन उत्तीर्ण झालेले आहेत आणि ज्यांना जे 12वीला आहेत परंतु त्यांना 75% गुण घेणं आवश्यक आहे आणि जे बोर्डाचे टॉपर्स असतात त्यांना तर प्रवेश थेट असतो. त्यामुळं जे बोर्डामधून टॉपर आलेले विद्यार्थी असतील तर त्यांना ही BITSAT जी आहे, Birla Institute of Technology and Sciences admission test, he test देण्याची आवश्यकता नसते.
तर विद्यार्थी मित्रांनो, जे IIT ची तयारी करत आहेत आणि थोड्या थोडक्याने तुमचा IITचा जर प्रवेश हुकला असेल तर तुम्ही टॉपचे जे आपली बिट्स कॉलेजेस आहेत तर त्यामध्ये तुम्ही तुमचा प्रवेश निश्चितच करून घ्यावा आणि जेणेकरून एक सुंदर अशा कॉलेजचा कॅम्पस तुम्हाला पाहता येईल, अनुभवता येईल आणि देशातलं जे आघाडीचं जे टेक्नॉलॉजिकल इन्स्टिट्यूट आहे तर ते तुम्ही त्या ठिकाणी तुमचं महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण करण्याचं तुमचं स्वप्न तुम्ही करू शकता. आणि ह्यातून जे विद्यार्थी पास होत असतात किंवा कॅम्पस इंटरव्ह्यूज असतात तर त्यामध्ये 60 लाखापेक्षा जास्तचं पॅकेज मुलांना मिळाल्याची माहिती, ऑनलाईन माहिती त्यांच्या वेबसाईटवर दिलेली आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर IIT थोड्या थोडक्या गुणांनी जर हुकलं असेल तर तुम्ही निश्चितच BITS PILANI या विद्यापीठाचा विचार करावा आणि या टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटीमध्ये तुम्ही तुमचा प्रवेश घ्यावा. आणि ह्याच्यासाठी मग तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचे आहेत. www.bitsadmission.com या वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुमचा ऑनलाईन आवेदनपत्र भरू शकता. तर पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत keep learning, keep growing. Thank you.